गुरुवार 12 सप्टेंबर 2024. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, तुम्हा ऐकणाऱ्यास मी सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा, जे तुमचे द्वेष करतात त्यांचे बरे करा, जे तुम्हास शाप देतात त्यास आशीर्वाद द्या, जे तुमची निर्भसना करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. जो तुझ्या एका गालावर मारतो त्याच्या पुढे दुसराही कर, आणि जो तुझा अंगरखा हिरावून घेतो त्याला तुझी बंडीही घेऊन जाण्यास विरोध करू नकोस. जो कोणी तुझ्याजवळ मागतो त्याला दे, आणि जो तुझे काही हिरावून घेतो त्याच्यापाशी ते परत मागू नकोस. लोकांनी तुम्हाशी जसे वागावे म्हणून तुमची इच्छा असेल तसेच तुम्हीही त्यांच्याशी वागा. जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर त्यात तुमचा उपकार तो काय? कारण पापी लोकही आपणावर प्रीती करणाऱ्यांवर प्रीती करतात. जे तुमचे बरे करतात त्यांचे तुम्ही बरे केले तर त्यात तुमचा उपकार तो काय? पापी लोकही तसेच करतात. ज्यांच्यापासून परत मिळण्याची आशा आहे त्यास तुम्ही उसने दिले तर त्यात तुमचा उपकार तो काय? जितके दिले तितके परत मिळण्याच्या आशेने पापी लोकही पापी लोकांस उसने देतात. तुम्ही तर आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा, त्यांचे बरे करा, निराश न होता उसने द्या, म्हणजे तुमचे प्रतिफळ मोठे होईल आणि तुम्ही परात्पराचे पुत्र व्हाल, कारण तो कृतीधन आणि दुर्जन यांच्यावरही उपकार करणार आहे. जसा तुमचा पिता दयाळू आहे तसे तुम्हीही दयाळू व्हा. तुम्ही कोणाचे दोष काढू नका, म्हणजे तुमचे दोष कोणी काढणार नाही. कोणाला दोषी ठरवू नका, म्हणजे तुम्हाला कोणी दोषी ठरवणार नाही. क्षमा करा, म्हणजे तुम्हाला क्षमा केली जाईल. द्या, म्हणजे तुम्हाला दिले जाईल. चांगले माप दाबून, हलवून आणि शीख भरून तुमच्या पदरी घालतील, कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला परत मापून देण्यात येईल. चिंतन. प्रेम हा येशूच्या शिकवणुकीचा गाभा आहे. देवावरील प्रेम, शेजाऱ्यावरील प्रेम आणि अनोळखी व्यक्तींवरील प्रेम ही जुन्या कराराची शिकवण होती. परंतु येशूने यहुदी समाजाला या चकोरीच्या बाहेर नेऊन शत्रूवरील प्रेम हा एक नवा पैलू उलगडून दाखविला. या उतार्यात वैऱ्यांवर प्रीती करा असे दोन वेळा नमूद करण्यात आले आहे. शत्रूवरील प्रेमाच्या शिकवणुकीत दुसऱ्यांप्रती असलेली आस्था दिसून येते. आज अनेक ठिकाणी आपल्याला तिरस्काराची भावना पसरवणारी माणसं भेटतात असतात.
आपण साहजिकच या तिरस्काराच्या वातावरणात ओढले जातो. मात्र अंतःकरणात सतत प्रीतीचा दिवा तेवत ठेवणे यातच माणसाचा खरेपणा दिसून येतो. बाहेर कितीही अंधार असला तरी मी माझ्या अंतःकरणाचा दीप मावळू देणार नाही. हा दीप म्हणजे प्रेमाचा, त्याला नेहमी जळवत ठेवूया.